हो का आमची बाजरी कशी आहे बघा. ही बाजरी भिजलेली आहे निम्मी अर्धी निम्मी अर्धी. हे बघा, ही अशी भिजून झालेली आहे, काळी पडायला आलेली आहे ही. हे बघा, ही कशी काळी पडल्या बघा, ही भिजलेली आहे. ही पावसानं लय दमवली बघा शेतकऱ्यांना. ही बाजरी किती खराब झाली सांगा बरं, काळी पडली नाही तुम्हाला दिसते का नाही सांगा बरं. ही शासन काय करतंय? ही हे नुकसान भरपाई शेतकऱ्याची दिली पाहिजे शासनानं. हे असं एवढं नाही पाहिजे. शेतकऱ्यांनी गोरगरिबांनी काय करायचे? कुणाची जित्राप वाहून गेली ती, कुणाचं काय वाहून गेलेलं आहे, कुणाचं बाजरी, कुणाचं काय मक्का, उडीद, सगळं नुकसान की झालेलं आहे बघा. ही असं आमचं एवढं झालं म्हणल्यावर ना दुसरीकडे किती झालं असेल सांगा बरं तुम्ही. हा असं दहा क्विंटलची आमची बाजरी नुकसान झाल्या. आता काय होईल ती होईल, सात आठ दहा क्विंटल चांगली निघल, नाही तर नाही पण निघल, त्याचं काय सांगू शकत नाही बघा. खालचं बाजरी पाक उगवलेली आहेत, कणसं काळी पडलेले आहेत, उगवून आलेले आहेत, कर आले कर. तुम्हाला कर जाऊ द्या का, कर आले ती बघा कणसाला. हे बघा ही बाजरीचं कर कसं आले तर बघा. हे बघा ही ही बाजरी नुकसान का झाली का नाही बघा. ही दहा क्विंटलची आमची बाजरी नुकसान की झाली. हे बघा ही कशी उगवल्या बघा बरं. हे असं काय आहे का? पावसाच्या निसर्गाच्या ह्याच्या पुढं काय चालत नाही, पर शासनानं ही स मंत्र्यांनी ही सगळ्यांनी शेतकऱ्यांना ही द्याय पाहिजे बघा. हा सगळ्यांना द्याय पाहिजे, शेतकऱ्यांना एकरी पन्नास चाळीस हजार असं दिलं पाहिजे. श त्यांनी दिलंच पाहिजे सगळ्यांना शेतकऱ्यांना. ही लय नुकसानगी झाल्या बघा, बाजरी आमची उगवल्या अशी सगळ्यांची किती उगवल्या, गुरं वाहून गेले ती, काय वाहून गेली, माणसं वाहून गेली, त्यांची भरपाई दिली पाहिजे सरकारनं. असं काय योग्य नाही बघा. ही आम्ही आता ह्याच्यावर बसलेला आहे बाजरीच्या ढिगाऱ्यावर. कसं करणार आहे सांगा बरं. हे आम्हाला किती त्रास आहे सांगा बरं पावसामुळं. ही सगळ्यांनाच ही त्रास आहे, सगळ्यांनाच त्रास आहे. तेव्हा ती मिस्टर कसं काढायला आले, उगवलेली कणसं बाहेर काढतात बघा. उगवलेली कणसं बघून बघून बाहेर काढायची आहे ती. तेव्हा ती पाणी साठलेलं आहे, पाणी साठल्यामुळे सगळा घोळ झाला ह्या वर्षी बाजरीचा. असू द्या, काय नशिबात असेल ते असेल, पर सरकारनं शासनानं हे केलं पाहिजे, दखल घेतली पाहिजे. मग.